नवशक्ती नवरात्र उत्सव तरुण मंडळ नागालँड चौक पंढरपूर आपले सहकार्य स्वागत करत आहोत. वर्षे सत्तावीसवे नवरात्र उत्सव तरुण मंडळ नागालँड चौक पंढरपूर. काय डेकोरेशन केले ते आपण इथं पाहणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अतिशय छान असे डेकोरेशन केलेले आहेत. आपण आपण समोर पाहणार आहोत. जी कलेच्या माध्यमातून आपल्याला इथं पाहायला मिळते. जे छोट्या छोट्या वस्तू घरगुती लागणार आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळते. समोर पाहू शकता चांभार कला, एक कुठली कला आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळते. सिंपलमध्ये सोनार सोनार सोनं कसं घडवतं या मूर्त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
मग काय म्हणलं?
न्हावी
करा मग ब्लॉक.
सध्या आपण इथं पाहताय. जुनी परंपरा आहे असं झाडाखाली बसून कटिंग करणे, के घडवणे.
दिनेश, पिशव्या मागे घे रे बरोबर.
भरपूर
काय दररोज काय होती ना?
तमाशा, भरपूर काय आहे असं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. जी कला आहे ती एकदम सुंदर असे डेकोरेशन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.